नमस्कार विद्यार्थी मित्र, Kurukshetra Coaching Institute या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, ज्या विद्यार्थ्यांची सध्या दहावी झालेली आहे आणि ज्यांनी अकरावीमध्ये सायन्सला विज्ञान शाखेला प्रवेश घेतलेला आहे आणि जे विद्यार्थी एस सी कॅटेगरीचे म्हणजेच अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्या विद्यार्थ्यांना आता JEE आणि NEET या परीक्षांचं पूर्व प्रशिक्षण मोफत मिळणार आहे बार्टी या संस्थेकडून आणि महिन्याला सहा हजार रुपये विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी हा दोन वर्षाचा असणार आहे. आता तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, त्यासाठी पात्रता निकष काय काय आहेत, त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन कुठे कुठे मिळणार आहे, या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ अंतर्गत देणार आहे. कोणत्या बेसिसवर तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे जे परिपत्रक आहे हे बार्टी या संस्थेकडून काढण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे. विद्यार्थी मित्र, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या पात्र उमेदवारांसाठी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी JEE आणि NEET प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागविणेबाबत, तर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे. ते कसं भरायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे मार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी JEE आणि NEET या प्रवेश परीक्षांचे निशुल्क अनिवासी आहे बघा प्रशिक्षण खाजगी प्रशिक्षण केंद्राच्या मार्फत मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी प्रत्येकी JEE शंभर व NEET शंभर जागांकरिता प्रशिक्षण राबविण्यात येत आहे. आता यासाठी पात्रता काय आहे, तर उमेदवार हा महाराष्ट्राचा निवासी असावा, उमेदवाराकडे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला व अधिवास असावा, उमेदवार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये इयत्ता अकरावी विज्ञान शाखेचे शिक्षण घेत असावा, त्याचं जे उत्पन्न आहे आठ लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न मर्यादा असलेला उमेदवार प्रशिक्षणासाठी पात्र असेल. अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला बाल विकास विभागाकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवार दिव्यांग असल्यास चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत म्हणजे ते सर्टिफिकेट त्याच्याकडे असलं पाहिजे. तर हे पात्रता निकष आहे. बघा, ही जी पी डी एफ आहे ही मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सेंड करतो, तिथं तुम्ही एकदा पुन्हा एकदा हे वाचून घेऊ शकता आणि समजून घेऊ शकता. ठीक आहे. आता समजा तुम्हाला जर ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे तर इथं बघा क्यू आर कोड दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करा. हा तुम्ही क्यू आर कोड स्कॅन केल्यास तुम्हाला फॉर्म येईल आणि तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. हे पात्रता निकष तुम्हाला समजले असतील. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी पाहिजेत, अनुसूचित जातीचे असायला पाहिजे, अकरावीमध्ये विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असावं तुमचं, आणि जर उमेदवार हा अनाथ असेल तर अनाथचं सर्टिफिकेट असावं, दिव्यांग असेल तर दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट असावं.
आता आरक्षण बघा कशा प्रकारचं आहे. महिलांसाठी तीस टक्के, दिव्यांगांसाठी पाच टक्के, अनाथसाठी एक टक्के, वंचितसाठी पाच टक्के म्हणजे वाल्मिकी व तत्सम जाती, होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी. ठीक आहे, हे जे पाच टक्के आरक्षण आहे, जागा आरक्षित असतील. आता बघा विद्यार्थी निवडीचे निकष काय आहे, विद्यार्थी कसे निवडले जातील या प्रशिक्षणासाठी? तर प्रशिक्षणातील सर्व जागांसाठी प्राधान्याने इयत्ता दहावीच्या गुणांच्या आधारे तुम्हाला दहावीमध्ये किती टक्के आहेत यानुसार तुमची गुणवत्ता निहाय उमेदवाराची निवड केली जाईल. म्हणजे तुमच्या दहावीच्या टक्क्यांवर तुम्हाला हे JEE किंवा नीटचं मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. आता प्रशिक्षणाच्या अटी व शर्ती काय आहेत? ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख ही तीस सहा दोन हजार चोवीस आहे. तीस जून दोन हजार चोवीसच्या अगोदर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आता तेरा पासून हे फॉर्म चालू झालेले आहेत. बघा तेरा सहा दोन हजार चोवीस आणि तीस सहा दोन हजार चोवीसच्या आत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत, त्यामुळे लेट करू नका. जे विद्यार्थी समजा अनुसूचित जातीचे नसतील तरी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी जे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. जे विद्यार्थी अकरावी बारावीत नसतील किंवा बी ए ग्रॅज्युएशन करत आहेत त्यांनी हे हा जो व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे हा अकरावीचे शिक्षण घेणाऱ्या दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेता येईल. प्रशिक्षणाचा कालावधी किती आहे तर चोवीस महिने हा प्रशिक्षणाचा कालावधी राहील. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त कालावधीसाठी उपस्थिती राहिल्यास विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार किती दहा दरमहा सहा हजार एवढे विद्यावेतन अदा करण्यात येईल. तुम्हाला महिन्याला सहा हजार रुपये सुद्धा मिळणार आहे. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता प्रति विद्यार्थी पाच हजार रुपये एवढी एक रकमी रक्कम अदा करण्यात येईल. पाच हजार रुपये तुम्हाला तुमच्या पुस्तकांसाठी सुद्धा बार्टी ही संस्था देणार आहे. सदर योजनेबाबत प्रशिक्षणाबाबत काही वाद अथवा धोरणात्मक पेच प्रसंग निर्माण झाल्यास याबाबतचे अंतिम सर्व अधिकार माननीय महासंचालक बार्टी शासनास बार्टी व शासनास राहतील. ठीक आहे, हे तर असतेच, काही विषय नाही. आता इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस पासून एक तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तो फॉर्म भरू शकता, ठीक आहे, किंवा तुम्हाला मी इथं हा क्यू आर कोड दिलेला आहे, या वेब या पी डी एफवर हा जो क्यू आर कोड आहे हा तुम्ही स्कॅन करून सुद्धा तो फॉर्म भरू शकता. हे पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर सेंड करतच आहे, ती पी डी एफ एकदा तुम्ही बघून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्ही जर आतापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनी जर विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतला असेल तर त्यांना JEE आणि NEET मोफत प्रशिक्षण बार्टी या संस्थेकडून मिळेल. आता हे प्रशिक्षण लातूर, नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला ते तुमची जागा निवडायची आहे की तुम्हाला कुठं प्रशिक्षण पाहिजे, त्यानुसार तुम्हाला त्या जागेवर ते प्रशिक्षण देतील आणि तुमच्या दहावीच्या ट-, टक्क्यांवर हे प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे. तर ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. अ, अशाच प्रकारच्या योजनांबद्दल मी तुम्हाला माहिती देत असतो, त्यामुळे आपले यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की आणि आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.